आणि आता एक महत्त्वाची बातमी बघूयात. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडनं जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील तिमाहीतील निव्वळ नफ्याची आकडेवारी जाहीर केली. वार्षिक आकडेवारीच्या आधारे यंदाच्या वर्षी नफ्यात दोन पूर्णांक चार टक्क्यांची वाढ झाली असून तो एकोणीस हजार चारशे सात कोटी रुपयांवरती पोहोचलाय. तर ऑपरेशन्समधनं कन्सोलिडेटेड रेव्हेन्यू वार्षिक आकडेवारीच्या आधारे दहा टक्क्यांनी वाढून दोन लाख चौसष्ट हजार पाचशे त्र्याहत्तर कोटी रुपये इतका झालाय. तर ईबीआयटीडीए वार्षिक आकडेवारीच्या आधारे तीन पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढून अठ्ठेचाळीस हजार सातशे सदतीस कोटी रुपये इतका झालाय. तर संपूर्ण दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात रिलायन्स इंडस्ट्रीजचा ऑपरेशन्सचा एकत्रित उत्पन्नात वाढ होऊन नऊ लाख ऐंशी हजार एकशे छत्तीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचलाय. एक नजर टाकूयात यावरती रिलायन्स इंडस्ट्रीजनं कशी मोठी झेप घेतली आहे. मार्च तिमाहीतील नफ्यामध्ये दोन पूर्णांक चार टक्क्यांची उत्पन्नात वाढ झाली आहे. त्यामुळे निव्वळ नफा हा एकोणीस हजार चारशे सात कोटींवरती गेलाय. तर जिओ प्लॅटफॉर्मच्या निव्वळ नफ्यातली वाढ ही अठरा पूर्णांक पाच टक्के इतकी नोंदवली गेली आहे. जिओ प्लॅटफॉर्मचा निव्वळ नफा त्यामुळे सतरा हजार सोळा कोटी रुपये. तर या जानेवारी ते मार्च या तिमाहीमध्ये जिओच्या निव्वळ नफ्यातली वाढ ही पंचवीस पूर्णांक सात टक्के इतकी नोंदवली गेली आहे. नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही बघताय न्यूज एटीन लोकमत. आता सकाळचे नऊ वाजतायत. सुरुवातीला एक मोठी बातमी बघूयात. पहलगाम हल्ल्याची सर्वात मोठी अपडेट ती म्हणजे आदिल हुसेन ठोकरनं लष्कर ए तोयबाच्या पाकिस्तानमधील कमांडर सैफुल्ला कसुरी आणि अबू मुसा यांच्याशी संगनमत करून पहलगाम हल्ल्याची योजना आखल्याची माहिती मिळते. अनंतनागमध्ये राहणारा वली मोहम्मद ठोकरचा आदिल हा मुलगा आहे. बावीस एप्रिलला पहलगाम जवळच्या बैसरन इथे झालेल्या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याचा मास्टरमाइंड आदिल सध्या फरार आहे. त्याचा आणि त्याच्या साथीदारांचा युद्ध पातळीवरती शोध घेणं सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वीस वर्षांचा आदिल दोन हजार अठरा मध्ये दक्षिण काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी होताना दिसला होता. तो प्रसिद्धीच्या झोतात आला आणि त्याच वर्षी आदिल पाकिस्तानला गेला आणि त्यानंतर तो गायब झाला. त्यानंतर तो बंदी घालण्यात आलेल्या पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटना एलईटी मध्ये सामील झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. दोन हजार चोवीसच्या मध्यात आदिल पुन्हा राजौरी, पूंछ या भागामध्ये या वर्षाच्या सुरुवातीलाच घुसखोर दहशतवाद्यांसह दिसला आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीस मध्ये आदिल नियंत्रण रेषेवरनं भारतात परत घुसला आणि दोडा, किश्तवाड या भागामध्ये तो सक्रिय होता. याच आदिलच्या मुसक्या आवळण्याची तयारी तपास यंत्रणांनी केली आहे. माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडनं. प्रशांत, काय आणखी माहिती?
आदिल हुसेन ठोकर हा जो दहशतवादी आहे, ज्यांनी बावीस एप्रिलला जवळपास सव्वीस निष्पाप पर्यटकांची हत्या केली होती, त्या कटात सहभागी होता. हा जो कट होता हा सैफुल्ला कसुरी आणि अबू मुसा या दोघांच्या माध्यमातून, म्हणजे लष्कर ए तोयबाच्या माध्यमातून, म्हणजे हे दोन्ही मोठे कमांडर आहेत, तर त्याच्या माध्यमातून रचल्याची माहिती पुढे आलेली आहे. हा जो ठोकर आहे, आदिल हुसेन ठोकर, हा मूळचा काश्मीरचाच आहे आणि दोन हजार अठरा पासून तो पाकिस्तानमध्ये गेला होता दोन हजार अठरा नंतर आणि त्यानंतर तो बेपत्ता झाला होता. त्यानंतर जी माहिती पुढे आलेली आहे की दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा तो भारतात म्हणजे भारताच्या काश्मीर या जम्मू काश्मीरच्या भागात पाहायला मिळाला, राजौरी आणि पूंछ या भागामध्ये. आणि ज्या पद्धतीनं माहिती मिळते सूत्रांची की साधारणतः आठ दिवसापूर्वी पुन्हा एकदा तो बावीस एप्रिलच्या पूर्वी आठ दिवसापूर्वी तो भारतात आला होता आणि त्यांनी त्या संपूर्ण भागाची टेहळणी आणि पाहणी देखील केली होती आणि या कटात अनेक स्थानिक लोकांना देखील सहभागी करून घेतल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे आता भारत सरकारच्या विरुद्ध मोठी कठोर कारवाई भारतीय लष्कर देखील करत आहे आणि इतरही जे सुरक्षा एजन्सी त्या कारवाईसाठी पुढे पुढाकार घेतलेला आहे. स्टुडिओ.
बिलकुल प्रशांत, माहितीसाठी धन्यवाद.